नमस्कार, मी दीपाली, balvishwa marathi BabyWorldमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. मी जेव्हा आपला कमेंट बॉक्स चेक करत असते तर त्यावेळी अर्ध्याहून अधिक कमेंट मला या मिळतात की आमच्या बाळाचं वजन वाढतच नाही, बाळ सगळे पदार्थ खातो, काही केसमध्ये बाळाला भूक लागत नाही, बाळ व्यवस्थित खात नाही, रडतो किंवा बाळाने जे खाल्लेलं आहे हे बाळाच्या अंगी लागत नाही, बाळाला ते पचत नाही, म्हणून बाळाचं वजन वाढत नाही. पण बाळाच्या वजनवाढीची प्रत्येक पालकाला ही चिंता जरूर असते आणि ती असायला सुद्धा हवी, कारण बाळाच्या वाढीचा, विकासाचा वजन हा एक प्रमुख घटक आहे. आता बऱ्याचदा तुमच्या याही कमेंट्स असतात की असा कोणता पदार्थ आहे का किंवा असं काही औषध आहे का की जे औषध बाळाला दिल्यानंतर बाळाचं वजन हे छान राहायला मदत होईल किंवा बाळ हा आमचा गुटगुटीत गुबगुबीत सुदृढ दिसेल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्या याच रिक्वेस्टनुसार एक अतिशय सुपर हेल्दी बाळाच्या वजन वाढीसाठी शंभर नाही एकशे दहा टक्के फरक पाडणारा किंवा उपयोगी ठरणारा एक बेस्ट असा पदार्थ मी तुम्हाला सांगणार आहे. हा पदार्थ इझिली सर्वत्र उपलब्ध आहे, बाळाला देणंही तो सोपं आहे, बाळाला कधीही बाधणार नाही किंवा प्रत्येक बाळ तर हा व्यवस्थित आवडीने खाईल असा हा पदार्थ आहे. कोणता असा पदार्थ आहे जाणून घेण्यासाठी आजचा आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. सध्या खूप जास्त गरमी चालू आहे, उन्हाळा आहे, अशा दरम्यान बाळाची भूक कमी होते. काही वेळास बाळ हा कॉन्स्टिपेटेड होतो, बऱ्याचदा बाळाला जुलाब होतात, उलट्या होतात, बाळ हा आजारी पडतो. उष्णतेमुळे बाळाची भूक ही मंदावते आणि अशा वेळी बाळ हा खाणं कमी करतो किंवा बाळाने जरी खाल्लं तरी ते बाळाला पचत नाही, ज्या कारणामुळे बाळाचं वजन कमी येतं, बाळ हा आजारी पडतो. तर अशा दरम्यान उन्हाळ्यातच नाही इतर केव्हाही जरी बाळाची भूक तुम्हाला कमी झाल्यासारखी वाटत असेल किंवा बाळाला पचत नसेल तर अशा वेळी पालक म्हणून आपली एक जबाबदारी आहे की बाळ जे काही खातो आहे तर ते खाणं अगदी कमी असू द्या, पण ते कॅलरीनी युक्त असावं, ते पूरक असावं, पौष्टिक असावं, घरात बनलेलं असावं आणि ते सकस असावं. बाळाच्या वजनवाढीमध्ये बाळाचा आहार कॅलरीनी भरपूर असणं हे गरजेचं आहे आणि या ज्या काही कॅलरीज आहेत या कॅलरीज अगदी थोड्याशा छोट्याशा पदार्थामधून जर बाळाला पुरेशा प्रमाणामध्ये मिळत असतील तर ते पदार्थ बाळाच्या आहारामध्ये तुम्हाला समाविष्ट करणं गरजेचं आहे. असाच एक पदार्थ की जो बाळाच्या वजनवाढीसाठी, बाळाच्या पोटाच्या आरोग्यासाठी, बाळाच्या ओव्हरऑल ग्रोथ आणि विकासासाठी गरजेचा आहे तो म्हणजे मनुके. आपल्या किचनमध्ये अगदी आरामामध्ये उपलब्ध असणारे हे जे काही मनुके आहेत हे बाळासाठी अगदी वरदान आहेत. या अगोदरच्या सुद्धा बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये मी याचा उल्लेख केलेला आहे. पण वजन वाढीच्या बाबतीमध्ये तुम्हाला विशेषतः लक्षात घ्यायचं आहे की डेली बाळाला तुम्हाला मनुके देणे गरजेचं आहे. मनुक्यामध्ये सुद्धा खूप सारे प्रकार आहेत, काळे, पिर-, पिवळे आणि हिरवे. तर यामध्ये सगळ्यात बेस्ट कोणते असतील तर ते आहेत काळे मनुके. काळे मनुके उपलब्ध नसतील, बाळाला आवडत नसतील तर त्यावेळी तुम्ही पिवळे किंवा हिरवे मनुके सुद्धा लहान मुलांना देऊ शकता.
काही हरकत नाही, पण काळे मनुके विशेषतः बाळासाठी खूप जास्त फायदेशीर ठरतात. आता तुम्ही म्हणाल की सध्या उन्हाळा आहे, हे जे काही ड्रायफ्रुट्स आहेत किंवा हे नट्स आहेत यामध्ये थोडीशी गरमी असते, बाळाला याचा त्रास होणार नाही का? लक्षात घ्या, प्रत्येक महिन्यामध्ये ऋतूमध्ये लहान मुलांना ड्रायफ्रुट्स देणं हे गरजेचं असतं बाळाच्या ओव्हरऑल ग्रोथसाठी, पण याची देण्याची पद्धत मात्र प्रत्येक ऋतूमध्ये बदलत असते. मनुक्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा ही तुम्हाला एक योग्य पद्धतीने द्यायचं आहे जर तुम्हाला बाळाची वजन आणि भूक वाढवायची असेल तर, जे मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी आपण जाणून घेऊया की मनुके लहान मुलांना का द्यायचे आहेत आणि हे, हे देण्याचा बेस्ट टाइम कोणता आहे. विशेषतः हे जे काही मनुके आहेत, ड्रायफ्रुट्स आहेत, हे तुम्हाला मुलांना सकाळी उठल्याबरोबर किंवा रिकाम्या पोटी द्यायचे आहेत. हे रिकाम्या पोटी देण्यामागचं कारण असं आहे कारण यामध्ये भरपूर अशा कॅलरीज आहेत, खूप सारे न्यूट्रिशन्स आहेत. रात्रभर झोपून उठल्यानंतर बाळाचं जे शरीर आहे हे नवनवीन गोष्टी ॲब्सॉर्ब करण्यासाठी, पोषक घटक ॲब्सॉर्ब करण्यासाठी, जीवनसत्व ॲब्सॉर्ब करण्यासाठी रेडी असतं. आणि अशा वेळी जर तुम्ही हेल्दी पदार्थ बाळाला देत असाल तर त्यामधले सगळे पोषक घटक बाळाच्या व्यवस्थित अंगी लागतात आणि त्याचा असर जो आहे हा बाळाच्या शरीरावर खूप चांगल्या प्रकारे होतो. आणि म्हणून नेहमी मनुके असतील किंवा कोणतेही ड्रायफ्रुट्स आहेत हे तुम्हाला सकाळच्या वेळेमध्ये बाळाला द्यायचे आहेत. रिकाम्या पोटी देत असाल तर उत्तम, किंवा काही थोडंसं खाल्ल्यानंतर ब्रेकफास्टमध्ये, नाश्त्यामध्ये बाळाच्या ते इन्क्लूड करत असाल तर तरी सुद्धा हे चालणार आहे. आता हे मनुके बाळाला का द्यायचे आहेत? मनुक्यामध्ये भरपूर असं कार्बोहायड्रेट आहे, प्रोटीन आहे, आयरन आहे, मॅग्नेशियम आहे, पोटॅशियम आहे आणि खूप सारे असे विटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत की जे बाळाच्या ओव्हरऑल विकासासाठी, वाढीसाठी गरजेचे असतात. दिवसभरामध्ये आपल्याला ज्या काही कॅलरीज लागतात त्यापैकी पंधरा टक्के कॅलरीज या मनुक्यामधून लहान मुलांना किंवा लहान बाळांना किंवा आपल्या शरीराला मिळणार असतात. आणि म्हणूनच मनुके हे लहान मुलांना देणं, विशेषतः वजन जर बाळाचं वाढत नसेल, बाळाची भूक कमी असेल तर त्यावेळी गरजेचं आहे. मनुक्याचा आणखी एक फायदा होतो ते म्हणजे मनुके जर रेग्युलरली तुम्ही बाळाच्या आहारामध्ये देत असाल तर बाळाच्या पोटासंबंधीच्या ज्या समस्या आहेत या पूर्णतः बंद होतात. बाळ कधीही कॉन्स्टिपेटेड होणार नाही, बाळाला जुलाब लागणार नाही, बाळाने जे खाल्लेलं आहे व्यवस्थित पचेल आणि याचाच अर्थ बाळाला भूकसुद्धा छान लागेल. आणि हे गोड असल्या कारणामुळे प्रत्येक लहान बाळाला हे आवडतं, मुलं हे अगदी मनापासून खातात, त्यामुळे तुम्हाला हे बाळाला जरूर द्यायचं आहे. अर्थातच एकच एक पद्धतीने बाळ रेग्युलरली खाणार नाही, त्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला हे बाळाच्या आहारामध्ये समाविष्ट करायचे आहे. हे मनुके देत असताना तुम्हाला रात्रभर हे मनुके एक कप जे काही फुल क्रीम मिल्क आहे, साई सहित असणारं जे काही दूध आहे तर त्या दुधामध्ये बाळाच्या वयानुसार भिजत घालायचे आहेत आणि हे भिजलेले मनुके दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर बाळाच्या दुधामध्ये, खीरमध्ये, स्मूदीजमध्ये, मिल्कशेक्समध्ये आहे असं खात असेल तरी काही हरकत नाही. वेगवेगळ्या प्रकारे बाळाला हे द्यायचे आहेत. आता जे बाळ एक वर्षापेक्षा लहान आहे अशा बाळाच्या बाबतीमध्ये जर तुम्ही आतापर्यंत बाळाला ॲनिमल मिल्क म्हणजे गाईचं किंवा म्हशीचं दूध जर दिलं नसेल तर अशा वेळी तुम्ही फॉर्म्युला मिल्कमध्ये सुद्धा भिजवून ते बाळाच्या आहारामध्ये मिक्स करू शकता, किंवा फॉर्म्युला मिल्क तुम्हाला वापरायचं नसेल तर पाण्यामध्ये हे भिजवा आणि ते बाळाच्या खीरमध्ये किंवा जे काही बाळाचा आहार आहे त्यामध्ये ॲड करा आणि ते बाळाला द्या. पण एक वर्षापेक्षा मोठी जी मुलं आहेत अशा मुलांच्या बाबतीमध्ये मात्र म्हशीच्या अगदी फुल फॅट फुल क्रीम जे दूध आहे त्यामध्ये तुम्हाला हे भिजत घालायचे आहेत रात्रभर आणि नंतर दुसऱ्या दिवशी ते बाळाला द्यायचे आहेत. आता याचं प्रमाण किती असायला हवं? जे बाळ एक वर्षापेक्षा लहान आहे अशा बाळाला अगदी पाच ते सहा मनुके भिजवून तुम्ही दिवसभरामध्ये हे देऊ शकता. एक ते दोन वर्षापेक्षा बाळासाठी तुम्ही दहा मनुके दिवसभरामध्ये हे या पद्धतीने देऊ शकता. दोन ते जे काही पाच वर्षापर्यंत मुलगा आहे, बाळ आहे, तर त्या बाळाला तुम्ही पंधरा मनुक्यापर्यंत हे देऊ शकता. आणि त्यापेक्षा जे मोठी मुलं आहेत अगदी त्यांच्या मुठीमध्ये बसतील एवढे मनुके जरी दिवसभरामध्ये खात असतील तरी सुद्धा काही हरकत नाही, ते बाळाला बाधणार नाहीत, उलट त्याचा फायदा जास्त प्रमाणामध्ये व्हायला मदत होईल. या प्रकारे जर तुम्ही मनुके बाळाला देत असाल तर अगदी शंभर टक्के नव्हे तर एकशे दहा टक्के खात्रीने मी सांगेन की बाळाच्या वजनवाढीमध्ये किंवा बाळाच्या तब्येतीमध्ये, बाळाच्या भूकवाढीमध्ये तुम्हाला आमूलाग्र बदल दिसेल. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.